नमस्कार, मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आज आपल्यापुढे घेऊन आलो आंब्यामधील फळ सेटिंग झाल्यानंतर काय करावे, काय काळजी घ्यावी. सगळ्यात महत्त्वाचं, आंबा हा पीक डिसेंबर, जानेवारी आणि फरवारीमध्ये याला फ्लॉवरिंग येतात आणि ही फुलोरा आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं याच्यात मादा फूल वाढणं गरजेचं होतं. हे फुलोरा यायच्या अगोदरची प्रक्रिया असते, पण एकदा पोलिनेशन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया असते तयार झालेलं प्रत्येक फळ हे व्यवस्थित त्याला आकार आणि क्वालिटी, त्याला चकाकी यासाठी आपल्याला काय करावं लागेल. आता साईज, आकारमान पाहिजेत, फळाची क्वालिटी पाहिजेत आणि त्याला चकाकी पाहिजेत. मग यासाठी शेतकऱ्यांनी काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजेत, काय मारू नये, काय द्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची बाब शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही महत्त्वाची बाब लक्षात घेऊन क्रांती बायोटेक आज आपल्यापुढे आलेत सांगायसाठी की जेव्हा फुलाचं रूपांतर फळात होतं त्यावेळेस फुलकिड्यांचा मोठ्या प्रमाणात आणि तुडतुड्याचा अटॅक असतं, किडीमध्ये बाहेर खाणाऱ्या अळीचा अटॅक असतो ढगाळ वातावरण असल्यास. आता फळाची सेटिंग झाल्यानंतर त्याला चकाकी पाहिजे, त्याचा साईज पाहिजे, त्याला आकार पाहिजेत आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे असल्यानंतर शेतकऱ्यांनी यासाठी काय करायला पाहिजेत, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे फळ जेव्हा लहानाचं मोठं होतं त्यावेळेस पहिल्यांदा फळमाशीचा अटॅक फार मोठ्या प्रमाणात येतोय. फळमाशीमुळे काय नुकसान आहे ते पण सांगेल, सोबतच थ्रिप्स आणि तुडतुड्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणात या परिस्थितीमध्ये जाणवतात आणि तुडतुडे आणि फुलकिडे हे किती घातक आहेत फळ वाढीच्या अवस्थेमध्ये आणि याचं नियंत्रण कसं करावं. सोबतच पांढरे माशीचा सुद्धा अटॅक येण्याचे चान्सेस, आजूबाजूला जर दुसरा वांगा किंवा मिरचीचा प्लॉट असेल तर त्यावेळेस पांढरी माशीसुद्धा यावर अट्रॅक्ट होते. सांगायचं तात्पर्य, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, तर याच्यामध्ये फळाचा साईज आणि त्याला चकाकी येण्यासाठी आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा फिफ्रोनिल किंवा ब्युप्रोबेन्झिन किंवा डायफेन्थ्रॉन यासारख्या इन्सेक्टिसाईडचा वापर करून किंवा इमिडाक्लोरोफिड यासारख्या इन्सेक्टिसाईड वापरून त्यांनी या किडीचा पहिल्यांदा प्रादुर्भाव कमी करावा. आणि हा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर सोबतच त्याच्यात बार खाणारी अळी किंवा फ्रूट फ्लायसाठी सापळे लावून फळगळ ही थांबवावी. आता फळगळ थांबल्यानंतर दुसरं, झाडाला आधारसुद्धा महत्त्वाचा असतो, कारण 14 जानेवारी नंतर आपल्याला महत्त्वाचं आपल्या विदर्भात, महाराष्ट्रामध्ये वादळ येण्यास सुरुवात होतात, त्याला आपण माट्या म्हणतोय. आता या माट्यामुळे जो लोंबलेला बहार आहे तो लोंबलेला बहार एक फळाला फळ घासून किंवा वादळामुळे गळण्याचे चान्सेस जास्त असते आणि हे वादळामुळे गळण्याचे चान्सेस जास्त असल्यास शेतकऱ्यांनी त्याला स्टेकिंग आधार देणं गरजेचं असतं झाडाला. आणि आधार जर प्रॉपर वे दिला तर तुम्हाला एवढं सांगू शकतोय की मित्रांनो, तुम्ही 50% ते 60% गळ थांबवू शकता. आता तिसरी महत्त्वाची बाब येत आहे की यावर येणारे बुरशीजन्य रोग. तर तुम्हाला सांगतोय, वातावरणात जर अतिथंडी आणि गरमीचा कालावधी झाला आणि ढगाळ वातावरण असेल तर यावर भुरी नावाचा रोग येतोय फळांवर, बारीक बेरी असताना. हा भुरी नावाच्या रोगामुळे पुन्हासुद्धा फळगळ मोठ्या प्रमाणात होतंय. त्यासाठी याच्यावर कॉपर ऑक्झिक्लोराईड प्लसमध्ये बोलतो आहे किंवा करपा येण्याचे चान्सेस जास्त असते, प्लसमध्ये याच्यात सल्फर हे स्वस्तात स्वस्त बुरशीनाशक याच्यावर वापरावं, जेणेकरून आपल्याला बहार हा जळणार नाहीत. आणि बहार जर जळला नाही, त्याचं प्रॉपर पॉलिनेशन होऊन बारीक बोरासारख्या किंवा बारीक ज्वारीच्या दाण्यापेक्षाही मोठे फळं तयार झाल्यानंतर आपल्याला काय करावं याविषयी मी तर सविस्तर पुढे घेणारच आहे. पण आता तो बहार हा वजनाच्या भाराने तुटू नये म्हणून आपण स्टेकिंग आधार दिलेले आहेत पूर्ण झाडाला, त्याची बांधणी करावं लागतंय. आणि ती आधार दिल्यामुळे तुम्हाला एक सांगतोय मित्रांनो की सगळ्यात जास्त फळाची सेटिंग झाल्यास आणि तुम्हाला आता फळाचा साईज पाहिजेत, तर फळाचा साईजसाठी लोक वेगवेगळे मायक्रो एलिमेंट्स सांगतात सोबतच किंवा वरखतं सांगतात. मी तुम्हाला एवढं सांगतो मित्रांनो, तुम्ही जमिनीतून सिंगल सुपर फॉस्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश दिला तर तुम्हाला एवढं सांगतो आहे की फळाचा साईज हा चांगल्या पद्धतीने येईल. आपण स्प्रिंगमधून बुरशीनाशक म्हणून सल्फरचा वापर करतोय, त्यामुळे फळाला चकाकी येत आहे. सोबत आपण झिंक आणि बोरॉन देतो आहे. त्याच्यामुळे सांगू इच्छितो मित्रांनो की आपल्याला आलेली फळाची क्वालिटी, आलेला बहार हा आपण चांगल्या पद्धतीने स्टोअर करू शकतोय. आणि तुम्हाला सांगतोय मित्रांनो, एकदा बहार फॉर्मेशन झालं आहे की सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्याचं उत्पादन वाढीला मदत होईल. मी क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक आपणा सगळ्यांना विनंती करू इच्छितो मित्रांनो, आम्ही यूट्यूबवर आहो. आमचं चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान या नावे आहे. आपण लाईक, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. अधिक माहितीसाठी 735028 1.